मोठा माल झाला म्हणजे तो बाद माल आहे अशा प्रकारची व्याख्या तयार झाली.
हो, काड्या होत्या.
आता ड्रोन मध्ये पाहिली का तुम्ही, एवढी ग्रीनरी दिसली.
म्हणजे हे जे दिसतंय तुम्हाला आता फार झाड जाम झालं होतं, मगाशी पाहिलं फार मरायला टेकलंय फार, त्याला सुद्धा पूर्ण काय फुटली, पालवी फुटली पूर्ण, म्हणजे वाळूनच गेलाय पूर्ण, त्याला पालवी फुटली.
पालवी फुटली.
शेतकरी आज बदनाम झाला पूर्ण आणि व्यापारी झाला शेठ.
हं. नाही नाही आता वाटतंय ना काहीतरी आलोच आपण कुठंतरी स्टेजला.
उत्साह, परत आपली गाडी रुळावर आली आहे. तर बऱ्याच वेळा अपयश येतं आणि आपली फसवणूक होते, कारण ते कंपनी येत नाही, परंतु कंपनीचे माणसं बी येत नाही, असं होतं ना बऱ्याच वेळा. त्याच्यामुळे पहिलं सूत्र काय आहे शेतीमध्ये, आपली शेती मातीच्या जीवावर जगती की खतांच्या जीवावर? झाडं व्हरायटीवर चांगले येतात की पोषणावर? पोषणावर. तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आहे की नाही, तो सेंद्रिय कर्बाचं पर्सेंटेज जास्त आणि रासायनिक खताचा मारा कमी, त्याच्या तुलनेमध्ये काय मिळायचे रिझल्ट भरपूर मिळायचे. आता काय झालं, रोगामुळे कमजोरी नाही येत, कमजोरीमुळे रोग येतो. वैदिक शेती काय म्हणते, रोगच नाही. कीटकनाशक कीड आली तर कीटकनाशक मारता तुम्ही, गळ झाली का आणखीन काहीतरी चमत्कार करणाऱ्या गोष्टी घेऊन यायच्या काहीतरी. म्हणजे आज तुम्ही जसं बागेमध्येच खाल्लं तसं त्या ग्राहकाला पण काय वाटलं पाहिजे, खाऊशी वाटलं पाहिजे. पाच हजार लोकांनी दररोज जर एक मोसंबी खाल्ली तर किती मोसंबी झाल्या? कारण तुम्ही एक मोसंबी दीडशे ग्रॅम तर असेल ना, पंधरा पाचे पंच्याहत्तर म्हणजे किती किलो, सातशे पन्नास किलो, म्हणजे साडेसात क्विंटल मोसंबी दररोज लागेल तुम्हाला. पण ती मोसंबी बंद खायची का? काय वातावरणाचा रोल हा पिकामध्ये फक्त दहा टक्के असतो. तुझं पीक जोपर्यंत वातावरण बदलत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती आणि दाना येत नाही. वातावरणात अचानक बदल होणं हे पिकासाठी गरजेचं आहे. मग मेन रोल कोणाचा आहे, मातीचा की वातावरणाचा? तुमचं जर माती ताकदवर असेल तर वातावरण बिघडल्यावर त्या मातीतून झाडाला फायदा होतो, आणि जर तुम तुमची माती कमजोर असेल तर बदललेल्या वातावरणाचा झाडावर वाईट परिणाम होतो. मग तुम्हाला वाईट परिणाम करून घ्यायचा का चांगला करायचा हे कोणाच्या हातात आहे? की आपण निसर्ग बरबाद केला, निसर्गाने आपल्याला बरबाद केलेलं नाही, विनाकारण त्याच्यावर तिकीट फाडू नका. आज शेतकरी बागेत गेल्यावर गोडाऊन पाहतो का फॅक्टरी? काय पाहतो? फळं पाहतो का पानं पाहतो? म्हणजे तो कोण झाला? मग वॉचमॅन एवढे पैसे भेटते, नाराज का होता मग तुम्ही? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज एक व्हिडिओ पाहिल्याशिवाय झोपायचं, बाग चांगला येऊ नाही तर कसा येऊ. नमस्कार, आज आपण इथे गाडी साहेबांची बाग बघितली. सगळे झाडं किती साहेब?
एकोणीसशे पन्नास आणि सगळं क्षेत्र अकरा एकर म्हटले तुम्ही ना, बारा एकर. त्याच्यापैकी नवीन बागेला अजून तुम्ही ट्रीटमेंट केलेली नाही, याला सुरुवात केली. तुमचे बंधू दी काय दी एक दीड एकर करा म्हणत होते, तुम्ही सगळ्याला केली, बरोबर आहे. तर जनरली नवीन उपक्रम काही जरी समजा आपण नवीन कंपन्यांचं काही ट्रायल केली तर बऱ्याच वेळा अपयश येतं आणि आपली फसवणूक होते, कारण ती कंपनी येत नाही परंतु कंपनीचे माणसं बी येत नाही, असं होतं ना बऱ्याच वेळा. त्याच्यामुळं आपण घाबरतो, ते तुमचा मुद्दा एकदम बरोबर आहे. परंतु कधी कधी एखादी चांगली गोष्ट ही आपल्या हातून येऊन जाते, बरोबर आहे की नाही? तर याच्यामध्ये चांगलं वाईट हा मुद्दा कसा समजून घ्यायचा? पहिली गोष्ट म्हणजे शेतीमध्ये काही सूत्र आहे, ते सूत्र मी तुम्हाला सांगतो, बरोबर आहे. पहिलं सूत्र काय आहे शेतीमध्ये? आपली शेती मातीच्या जीवावर जगती की खतांच्या जीवावर?
माती माती
कशाच्या? मातीच्या, बरोबर आहे. झाडं व्हरायटीवर चांगले येतात की पोषणावर? पोषणावर. हे मुद्दे पहिले काय पाहिजे आमचे क्लिअर. आता दुसरी गोष्ट, तुमची माती जर महत्त्वाची आहे तर आज सगळ्यात जास्त अत्याचार कशावर आहे? मातीवर, बरोबर आहे. आपण जे झाड आहे त्या झाडाला जे खायला घालतोय, समजा गाई आहे, गाई आहे तिला जर खायला घालताय, ती जर अंगी लागलं तर तिची तब्येत काय होईल?
चांगली
सुधरल. ती जर अंगीच नाही लागलं तिची तब्येत काय होईल?
खराब होईल.
खराब होईल. की आमच्या झाडाला माती अंगी लागत नाही,
बरोबर.
मग ती अंगी का लागत नाही? कारण तिच्यामध्ये रासायनिक खतांचे विष वाढलं. इथून मागे आम्हाला रिझल्ट भेटायचे, कारण त्यावेळेस कसं होतं, बँक बॅलन्स जास्त होता आणि हप्ता कमी असायचा. हप्ता हप्ता कमी होता आणि बँक बॅलन्स भरपूर होता, त्यामुळे तुम्हाला तो हप्ता कापून गेला ते कळत नव्हतं.
हा बरोबर.
हप्ता म्हणजे काय? तुमच्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब आहे की नाही, तो सेंद्रिय कर्बाचं पर्सेंटेज जास्त आणि रासायनिक खताचा मारा कमी, त्याच्या तुलनेमध्ये काय मिळायचे रिझल्ट भरपूर मिळायचे. आता काय झालं, तुमची मुद्दल झाली कमी आणि हप्ता आला जास्त. हप्ता तेवढाच आहे पण मुद्दल कमी होत गेली. मग मुद्दल कमी झाली म्हणजे सेंद्रिय कर्ब जमिनीचा कस ज्याला आपण म्हणतो तो काय होत गेला, कमी होत गेला. कसं आहे, नदीमध्ये पाणी फुल भरलेलं आहे, मग तुम्ही होडी न्या, बोट न्या, काही पण न्या, ती एकदम मस्त जायची. आता पाणी काय झालं, खाली गेलं, खालचे बारीक बारीक दगडं सुद्धा ठेकरायला लागले, त्या होडीला ठोकरायला लागले ना, मग तिला खालून छिद्र पडायला लागले. तसं आपली जी जमीन आहे तिच्यामधला सेंद्रिय कर्ब कमी होत गेला. याचे काय लक्षण आहे? पहिलं लक्षण, जमीन कडक होते. काय होते? कडक, टोचायला लागते, पहिलं लक्षण. सेंद्रिय कर्ब जर जमिनीमध्ये भरपूर असेल तर ती नरम राहते, पायाला टोचत नाही. तुमची जमीन खायला गादीसारखी लागते, बरोबर आहे. तुम्ही रासायनिकची बाग जमीन खालून टोचायला होती, रोट्यावेटर जरी घातला तरी रवाच निघतो, खाली असे खडवा निघतं का नाही, पण पूर्ण माती ज्याची होत नाही. त्याला तुम्ही परत पाणी सोडा, ते परत आवळतं, राईट. म्हणजे आपल्याला हे लक्षात आलं पाहिजे की आपल्या जमिनीमध्ये रासायनिक खतं हे सिमेंटचं काम करतात.
कशाचं? सिमेंटचं. त्याच्यामुळे जमिनीचा पिकाचा जो आहे तो खालच्या थराशी संपर्क तुटतो. मग तुमची जे झाडं आहे ते फक्त वरच्या चार बोटावर जिवंत राहते. किती बोटावर? आणि म्हणून ते तिथं पाणी खराब झालं, क्षार वाढले की तुमचे पानं लगेच पिवळे पडायला सुरुवात होतात. म्हणून चार गोष्टी महत्त्वाच्या आहे. पहिली गोष्ट म्हणजे जमिनीमध्ये किंवा झाडामध्ये कमजोरी आली की रोग येतो, हे लक्षात ठेवा. काय आला रोग येतो?
कमजोरी.
रोगामुळे कमजोरी नाही येत, कमजोरीमुळे रोग येतो. कमजोरी दूर केली पाहिजे. आपण कमजोरी दूर करत नाही, नुसते फवारे मारतो, नुसते बुरशीनाशक, नुसते कीटकनाशक, त्यांनी बाग आणखीन कोमात जातो. कळलं का तुम्हाला? म्हणजे आम्ही कमजोरी दूर केली पाहिजे का रोग दूर केले पाहिजे? हां, मग रोग मा वैदिक शेती काय म्हणते, रोगच नाही. जर रोग आहे तर यांच्या बागेमध्ये रोग नाही आहे का? आता आहे जुन्या पानांवर, नवीन पानांवर काय आहे का? शेजारीचे जुनं पान नवीन पान शेजारीचे, पण जुन्या पानावर रोग आहे, नव्या पानावर काहीच नाही. का बरं? नवीन पान वैदिकवर बनलेलं आहे, जुनं पान केमिकलचं बनलेलं आहे. त्या दोन पानं जरी एकाच झाडावर असली तरी दोघांना एकमेकाचे संस्कार लागू होत नाही. किती सोपं आहे. तुम्हाला याच झाडावर जुने फळ जर असतील, फार जुने, तर ते तुम्हाला पांचट लागतील, फार जुने असतील तर. आणि जर आत्ता जे नवीन आलेले ना ते तुम्हाला सगळे गोड लागतील. आता नवीन बाग आलाय तो तुम्ही खाऊन पहा कसा लागेल आणखी तीन महिन्यांनी. तुम्हाला असं जसं पेराल तसं उगेल. तुम्ही विष पेरलं तर तुमच्या फळामध्ये काय येणार? विषच येणार. आलं लक्षामध्ये? पहिला नियम लक्षात ठेवा, कमजोरीमुळे रोग येतो. रोग आल्यावर कमजोरी दूर करायची, रोग नाही. आम्ही काय दूर करतो?
रोग दूर करा.
तुम्ही कीटकनाशक, कीड आली तर कीटकनाशक मारता, तुम्ही गळ झाली का आणखीन काहीतरी चमत्कार करणाऱ्या गोष्टी घेऊन यायच्या काहीतरी. म्हणजे फॅशनसारखे नुसते तुमच्या झाडाला माल निघतो, फूट येते, पण ती सगळी गळून जाते. तुम्हाला गळून जाणारी फूट काढायची आहे का? मग तुम्हाला फूट कोणती निघाली पाहिजे जी ओरिजिनल आहे. काय वाटतं तुम्हाला? तुमच्या झाडावर गळून जाणारं फळ तुम्हाला धरायचं असेल तर तुम्ही कसंही पिकवा, पण तुम्हाला ते ते टिकणारं मोठं होऊन ते बी गळायला नाही पाहिजे, डायरेक्ट शेताची म्हणजे ग्राहकापर्यंत पोहोचलं पाहिजे. आज तुम्ही जसं बागेमध्येच खाल्लं तसं त्या ग्राहकाला पण काय वाटलं पाहिजे? खाऊशी वाटलं पाहिजे. तो पैसे देईल का नाही? असं आहे. म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवा, पाच हजार लोकांनी दररोज जर एक मोसंबी खाल्ली तर किती मोसंबी झाल्या? कारण तुम्ही एक मोसंबी दीडशे ग्रॅम तर असेल ना, पंधरा पाचे पंच्याहत्तर म्हणजे किती किलो? सातशे पन्नास किलो, म्हणजे साडेसात क्विंटल मोसंबी दररोज लागेल तुम्हाला. पण ती मोसंबी बंद आहे खायची का? कुणीच खात नाही. बरोबर आहे. मग ते जर लोक जर खायला लागले, जसे तुमच्या गावात खायला लागले तसे आमच्या गावात, यांच्या गावात, त्यांच्या गावात, म्हणजे मोसंबीचा खप जागेवर एवढा होईल, होईल का नाही? पण आम्हीच खात नाही म्हणल्यावर जो समोरचा ग्राहक आहे तो बी एकदाच खातो, ते बी वैतागला पैसे देऊन बसला म्हणून खातो, साखर टाकून.
सगळे ज्यूसवाले आपली मोसंबी बळबळ साखरी टाकून लोकांना पाहिजे द्या. खरं खोटं?
हो, हायवेला.
खरं की नाही? म्हणून आपण जर खऱ्या अर्थाने मोसंबी अशी घेऊन कुणीच खात नाही, त्याच्यामुळे ते किन्नू प्रसिद्ध झालं.
हो,
ते किन्नू का बरं प्रसिद्ध झालं? आपली मोसंबी खराब झाली म्हणून ते प्रसिद्ध झालं.
प्रसिद्ध झालं.
त्यात काही दम नाही, ते उन्हाळ्याला पाणी फक्त ते, बरोबर आहे की नाही?
फक्त चमक आहे त्यात, चमक आहे फक्त.
म्हणून लक्षात ठेवा मित्रांनो, तुम्हाला कमजोरी दूर करायची आहे, रोग दूर करायचे नाही. दुसरा नियम आहे काय, वातावरणाचा रोल हा पिकामध्ये फक्त दहा टक्के असतो. किती? आपण काही झालं कोणावर जबाबदारी ढकली तो?
वातावरण.
वातावरण बिघडलं. काय रे गाव झाली? वातावरण बिघडलं. काय रे बाबा? नाही ढगाळच वातावरण आलं. काय रे? नाही रे थंडीच पडली. काय रे वादळच आलं. मग तुला काय पाहिजे? तुझं बटन आणून देऊ का ऊन वारा पावसाचं? तुम्हाला माहिती आहे का खरं सत्य परिस्थिती माहिती आहे का? एकदा एका शेतकऱ्याला देव प्रसन्न झाला, खरं सांगतोय हा, देव प्रसन्न झाला आणि त्यांनी सगळा इंद्राचा दरबार त्याच्या ताब्यात देऊन टाकला. तो म्हणे हा अग्निदेवता तुझ्या ताब्यात, हा वरुण देवता तुझ्या ताब्यात, हा वायू देवता तुझ्या ताब्यात, तुला जेव्हा यांचे बटणं दाबायचे तेव्हा दाब. तो म्हणला अरे वा, लगेच गेला शेतामध्ये, लगेच म्हटला चला वरुण देवता, लगेच वरुण देवता आला, लगेच पाऊस सुरू. तो म्हणाला आता बास, पाणी भरपूर झालं. वरुण देवता गप्प बसला, काम करून निघून गेला. मस्त वापसा आली, त्याने मस्त मका पेरून दिली आणि मस्तपैकी म्हटलं आता चला वायू देवता. वायू देवता आला, म मंद हवा सुटली, मस्त सुकलं ते, वापसा आली आणि मस्तपैकी त्याचं पीक उगवलं. परत त्यांनी वरुण देवतेला बोलवलं पंधरा दिवसांनी, वरुण देवता परत आली, पाऊस पडला. परत त्यांनी म्हटलं चला अग्निदेवता, परत सूर्य उगवले मा नारायण. अशा प्रकारे त्यांनी ते माल एकदम त्याचा जबरदस्त, जेव्हा पाहिजे तेव्हा पाणी, जेव्हा पाहिजे तेव्हा ऊन त्यांनी केलं. आणि असं त्याची मका वाढली अशी जबरदस्त, आणि दिवस भरले त्याचे, कणसं बिनसं सगळे आले ते. आणि जेव्हा उचकून पाहायला गेला मध्ये काहीच नाही, मकाच्या आतमध्ये दाण्याचा तपास नाही, नुसते बिट्ट्या. मग त्यांनी ओळखलं, रे देवाने आपल्याबरोबर गेम केला बरं का, हां सगळं आपल्या ताब्यात दिलं पण आलं काहीच नाही म्हणे, बरोबर नाही? अकाउंट खोलायला लावलं, अकाउंट मी पैसाच नाही. मग गेला देवाकडे, देवाला म्हणे देवा राजकारणी लोक तर फसू द्या आम्हाला, पण तू बी फसवायला लागला. हां म्हणे मी कधी फसवलं म्हणे. म्हणे अरे तू सगळं माझ्या ताब्यात दिलं पण माझ्या कणसाला काही आत्मी आलंच नाही म्हणजे. आणि म्हणे अरे वेड्या, जेव्हा मी दुष्काळ पाडतो तेव्हा झाडाच्या मुळ्यांचं पाणी लांब गेल्यामुळे मुळ्या जो जोमाने वाढता आणि खोलवर जाता आणि दूरपर्यंत जाऊन पाणी शोधायचा प्रयत्न करता, त्यामुळे त्या झाडावर ताण येतो आणि त्या ताणामुळं ते स्वतःचा विकास करतं. जेव्हा वारं येतं तेव्हा झाड स्वतःच्या मुळ्या खोलवर घालतं जेणेकरून ते पडू नये. म्हणजे अशा प्रकारे जेव्हा मी कीड सोडतो तेव्हा त्या किडीच्या भीतीनं झाड स्वतःमध्ये प्रतिकारशक्ती तयार करतं, अल्कोलाइड्स तयार करतं. अशा प्रकारे मी मातीमध्ये कस तयार करून झाडाला वेगवेगळ्या प्रकारची भीती दाखवतो, त्याला ताण देतो. ते ताण दिल्यामुळं त्याच्यामध्ये काय होतं, फळ दाणा भरतो म्हणे.
तू त्याला पाहिजे तेव्हा सगळं ते नुसतं फोफसंच राहिलं म्हणे. तुझं पीक जोपर्यंत वातावरण बदलत नाही तोपर्यंत त्याच्यामध्ये प्रतिकारशक्ती आणि दाना येत नाही. वातावरणात अचानक बदल होणं हे पिकासाठी गरजेचं आहे, हे त्या देवाने सांगितलं त्याला. आणि मग त्याच्या डोक्यात प्रकाश पडला, म्हटला देवा तू ते करतो तेच काय आहे, बरोबर आहे. मित्रांनो, वातावरण जर बदललं नाही तर पीक कधीच सशक्त होणार नाही. वातावरणाचे बदल हे हजारो वर्षापासून चालूच आहे. आत्ता आम्हाला त्याचा त्रास व्हायला लागला केमिकल आल्यापासून. खरं खोटं? म्हणजे वातावरणाचा रोल का बरं वाढला? कारण माती आमची कमजोर झाली. हॅलो, वातावरण पूर्वी बदलत होतं का नाही? मग तेव्हा तर शंभर टन काढत होते तुम्ही का हो पाटील? तेव्हा वातावरण बदलत होतं. म्हणजे वातावरण बदलाचं हे तुम्ही कारण जरी करत असाल ते खरं कारण नाही. खरं कारण हे मातीचा कस काय झाला, कमी झाला. मग मेन रोल कोणाचा आहे, मातीचा की वातावरणाचा? आता वातावरण यांसाठी बिघडलं नाही का? तुमच्यासाठी वातावरण बिघडत नाही? तुमची छत्री जाईल देवानी? नाही नाही द्या, चला यांच्या छत्री धरा, असं आहे काही नाही. म्हणजे तुमचं वातावरणाचा रोल कसा आहे माहिती का? बघा, जर पहिलवान माणूस असेल आणि त्याच्या डोक्यावर जर वजन दिलं तर त्याची बॉडी आणखी काय होती, काय होती? स्ट्रॉंग होती का नाही? पहिलवान माणसाला काम सांगितलं तर बॉडी काय होती? स्ट्रॉंग होती. आणि तेच जीव जाईल माणसाला काम सांगितलं त्याची बॉडी आणखी काय होती? कमजोर होती. बघा, एकच गोष्ट आहे, दोघांवर परिणाम कशी करती? उलटा, बरोबर आहे की नाही? कमजोर माणूस जो आहे त्याच्यावर ताणतणावाचा उलटा परिणाम होतो आणि सशक्त माणसावर ताणतणावाचा चांगला परिणाम होतो. कळलं का तुम्हाला? तसं तुमचं जर माती ताकदवर असेल तर वातावरण बिघडल्यावर त्या मातीतून झाडाला फायदा होतो, आणि जर तुम तुमची माती कमजोर असेल तर बदललेल्या वातावरणाचा झाडावर वाईट परिणाम होतो. मग तुम्हाला वाईट परिणाम करून घ्यायचा का चांगला करायचा हे कोणाच्या हातात आहे? माती सुपीक ठेवण्याच्या हातात आहे. कळलं का तुम्हाला? म्हणजे वातावरण आपण बदलू शकत नाही, पण मातीची सुपीकता आपण टिकून ठेवू शकतो. आणि मातीची सुपीकता कशाने वाढते? सेंद्रिय कर्बामुळे. कशामुळे? सेंद्रिय कर्ब टिकून ठेवण्याचं काम कोण करतं? एस सी टी वैदिक करतं. तुम्ही जर आता वेळेवर बेसल डोस नाही टाकला तर तुमच्या बागेत सुद्धा गळ आता सुरू होईल आणि ती वाढत जाईल. म्हटलं नाही तुम्हाला? म्हणजे त्यांनी अजून जर महिनाभर बेसल डोस नाही टाकला तर यापैकी पन्नास टक्के माल कुठे येईल? खाली येईल. मग ते काय म्हणतील, राम सर आले तेव्हा सांगत होते का गळणार नाही गळणार नाही, आता कसं काय गळालं? मला सांगा, शेवटी किती जरी तुम्ही पा दोन नाही पाच कोटीची गाडी कार आणली आणि त्यातलं पेट्रोल संपलं, ती काय होणार आहे? तुम्ही काय म्हणणार, पाच कोटीची कार आहे बंद कशी काय पडली? हा, ते पेट्रोल संपलं कोणतीही बंद पडेल. <laughs> खरे खोटं आहे? तसं तुम्ही याला दोन महिन्यांनी रिचार्ज हा मारलाच पाहिजे, हे लक्षात ठेवा. मुद्दा क्लिअर झाला? म्हणजे दोन मुद्दे क्लिअर झाले. आता तिसरा मुद्दा, मातीचा रोल महत्वाचा आहे की नाही? मग मातीचं पोषण जर करायचं असेल तर ते प्राकृतिक पद्धतीने करायचं. मग मातीचा कमजोरी कशी दूर करायची? रासायनिक खतांनी पण कमजोरी दूर होती, नाही असं नाही, परंतु ते कसं आहे बघा, तुम्ही साखर खाणं आणि ऊसाचा रस पिणं दोघांपैकी कोण फायद्याचं आहे? का बरं? कारण ही शुगर फॅक्टरी आहे, याच्यामध्ये तुम्ही रस टाका, याच्यात जर साखर टाकली तर मशिनरी हां, डायबिटीज. कळलं का सगळ्यांना? डायरेक्ट साखर टाकली तर ही मशिनरी चॉकअप होणार. तुम्ही साखर कारखान्यामध्ये दहा बारा पोते वचा वताभर त्या नळ त्याच्यामध्ये ऊसाच्या त्या कॅनलमध्ये अख्खे कारखाना बंद पडून जाईल, जाईल की नाही? तिथं काय टाकलं पाहिजे? ऊसच टाकलं पाहिजे. तसं या मातीमध्ये आपण जमिनीमधून नैसर्गिक अन्न दिलं पाहिजे, ऑर्गॅनिक मा माध्यमातून, वैदिक माध्यमातून आपण त्याच्यामध्ये खतं टाकली पाहिजे. आपण टाकतो रासायनिक माध्यमातून. कळलं का सगळ्यांना? म्हणजे आपण त्याच्यामध्ये सेंद्रिय कर्ब वाढवल अशा प्रकारची खतं टाकली पाहिजे. मग सेंद्रिय कर्ब कशाने वाढतो? पालांशाने. आपल्या सगळ्या ज्या पावडरी आहे हा पाल्यांचा अंश आहे, पालांश. कळलं का सगळ्यांना? म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड पोटॅश आणि सर्व प्रकारची मूलद्रव्य, humic acid, fulvic acid, humin सर्व आहे त्याच्यामध्ये, ह्युमस आहे पूर्ण. म्हणजे थोडक्यात जमिनीचं गावठी तूप आहे त्याच्यामध्ये. सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीचं जमिनीचं गावठी तूप, हे एवढं लक्षात ठेवा. आणि म्हणून अशा प्रकारे आपण काय करतो, एस सी टी म्हणजे कृषी अमृत, सॉईल चार्जर आणि त्याच्याबरोबर जोडीला वैदिक म्हणजे काय, R N P H, root charger, nutri charger, pest charger आणि हेल्थ चार्जर, राईट. आणि त्याच्याबरोबर कृषी अमृत, ठीक आहे. नंतर दुसरं काय आहे त्याच्यामध्ये शिलाजीत सांगितलं मागाशी. शिलाजीत काय आहे? शिलाजीतमध्ये तुम्हाला एल एस क्यू म्हणजे काय, लिप चार्जर, सेटिंग चार्जर आणि क्वालिटी चार्जर. नावाप्रमाणे लिप म्हणजे पान, सेटिंग म्हणजे फ्लावरिंग, से म्हणजे फ्लावरला फळ करणं, आणि तिसरं काय आहे, क्वालिटी चार्जर. ह्या क्वालिटी चार्जरमध्ये काय आहे, साईज करणं, क्वालिटी करणं, शुगर उतरवणं, सगळं. मग हे तिघांचं सॉईल चार्जरमध्ये भिजून जे एक तयार होतं लिक्विड, ते शिलाजीत, ते आपल्याला फवारणी करू शकता, जमिनीतून सोडू शकता. म्हणजे अशा प्रकारे त्याचा वापर करायचा. जर तुम्ही अर्जंट तुम्हाला वापरायचं आहे तर तुम्ही दाणेदार एस एस एमचा वापरू शकता. सम्राट शक्ती मिराकल यांच्या याच्यामध्ये उगल मुगले सरांच्या शॉपमध्ये सगळी माहिती आहे पहा. सम्राट शक्ती मिराकल आणि ह्युमस गोल्ड, बरोबर आहे. तुम्ही अशा प्रकारे जर बेसल डोस टाकले तर तुमच्या जमिनीत सेंद्रिय कर्ब वाढतो ना. मग सेंद्रिय कर्ब वाढला म्हणजे पूर्वीसारखी जमीन परत तुमची काय होती, जिवंत होती. म्हणजे आम्हाला काम कशावर करायचं आहे, प्राकृतिक पोषणावर करायचं आहे, ते आपण याच्यामध्ये करतो. शेवटचा मुद्दा काय आहे, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ, हे नियम लक्षात ठेवा निसर्गाचा. कसं काय, पान म्हणजे फॅक्टरी, पान म्हणजे काय आहे, तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटायला पाहिजे. मला सांगा, तुम्ही सर्वजण कुठेतरी इतिहास ऐकला असेल काय, या पृथ्वीवर पहिल्यांदा फक्त नुसता अग्नीचा गोळा होता, हे तर माहिती आहे सगळ्यांना. जेव्हा सूर्यापासून वेगळी झाली तेव्हा पृथ्वी म्हणजे अग्नीचा लावा रसाचा काय होता, सूर्यासारखा जे गोळा होता चमकणारा. नंतर तो हळूहळू काय होत गेला, वरून काय झाला, थंड. नंतर पाऊस पडला, हजारो वर्ष काय पडला, पाऊस पडला. नंतर हे समुद्र तयार झाले. असं करत करत लाखो वर्षानंतर पहिल्यांदा झाडं तयार झाली, वनस्पती. मला सांगा, जे जंगल आहे आज मी ॲमेझॉनचं जंगल आहे, त्या जंगलात अजून माणसं सुद्धा गेलेली नाही आहे, तिथं कोणी तुमचं खतं टाकले नेऊन?
तिथं कसे झाडं जागा त्या, त्याला दरवर्षी फळं कुठून येत्या? त्यांनी का बरं मरती नाही? त्यांना फार शेकडो वर्ष झाले. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी हिमाचल प्रदेशमध्ये पन्नास वर्षाचं द्राक्षाचं झाड पाहिलं. किती? पन्नास वर्षाचं द्राक्षाचं झाड, एवढं खोड. मग मला सांगायचं काय तुम्हाला की आपण निसर्ग बर्बाद केला, निसर्गाने आपल्याला बर्बाद केलेलं नाही. विनाकारण त्याच्यावर तिकीट फाडू नका. म्हणजे आम्हाला शेती कळत नाही कशी. बघा, फॅक्टरी म्हणजे काय? पान. तर पानामध्ये अन्न तयार होतं. खरं अन्न हे जमिनीतून येत नाही. बघा नीट ऐका मी काय म्हणतोय. खरं जे खत आहे, जसं जंगलांना कोण सांभाळतं? पृथ्वी, जल आणि सूर्य, बरोबर आहे? पृथ्वी, जल आणि सूर्य हे सांभाळता का नाही? आपल्या झाडांना ते का सांभाळत नाही? कारण आपण त्या मातीपासून, त्या पाण्यापासून त्या झाडांचे संपर्क काय केले? तोडले, त्यांचे फ्यूज उडवले सगळे. एस सी टी वैदिक काय करतं? त्या सूर्याबरोबर, मातीबरोबर आणि पाण्याबरोबर झाडाचा काय करतं? परत बॅलन्स करून देतं, कनेक्शन चालू करतं. ह्या सूर्याच्या प्रकाशामधून त्याला खत मिळतं. कशातून? सूर्याच्या प्रकाशामधून. आणि ते खत डिपॉझिट होतं पानामध्ये, त्याला आपण फोटोसिंथेसिस असं म्हणतो, प्रकाश संश्लेषण. मग ते प्रकाश संश्लेषण कुठे होतं? पानामध्ये. ते कशामध्ये होतं? हिरवे पानामध्ये. पिवळ्या पानात प्रकाश संश्लेषण होत नाही. का नाही होत? कारण त्याच्यामध्ये चूलच नाही. चूल आहे हे कशाने ओळखायचं? जे हिरवे कण आहे, ज्याला हरित कण म्हणतात, त्याला क्लोरोफिल असं म्हणतात इंग्लिशमध्ये. जेवढं जास्त हिरवेपणा तेवढे जास्त क्लोरोफिल, तेवढे जास्त किचन. म्हणजे जेवढं पान तुमचं गर्द हिरवं होईल चमकदार, तेवढं तुमच्या पानात अन्न काय होईल? जास्त तयार होईल. अशा प्रकारे तुमचं पान नुसतं मोठं असून चालत नाही, तर ते गर्द हिरवं पण असलं पाहिजे. मग हे जर असेल तर तुमच्या पानामध्ये जास्तीत जास्त सूर्यप्रकाश खेचला जाईल. आणि म्हणून तुमचं बागवरून पाहिल्यावर आता कशी दिसते? हिरवीगार दिसते. पूर्वी कशी दिसायची? पिवळी दिसायची. पिवळ्या बागेत अन्न तयार होत नव्हतं, नुसते झाडं उभे होते, नुसते तुमचे ना रिकाम्या फॅक्टऱ्या उभ्या होत्या, त्याच्यामुळे मशिनरीच नव्हती. एस सी टी वैदिकने काय केलं? मशिनरी इन्स्टॉल केली. आणि आता काय झालं? त्या मशिनरी काय बनवायला लागल्या? अन्न सूर्यप्रकाशामध्ये. सगळे सोलर चार्जर तयार झाले. म्हणजे एस सी टी वैदिक फक्त सोलर चार्जर तयार करतं. आले आलं लक्षामध्ये? मग तो कनेक्शन तयार झालं की भरपूर अन्न निर्मिती होते आणि पान मोठं झालं की गोडाऊन एकदा मला सांगा, फॅक्टरी मोठी झाली का गोडाऊन पण कसं लागणार? मोठंच लागणार की नाही? मग शेतकऱ्याचं लक्ष फॅक्टरीवर पाहिजे का गोडाऊनवर? फॅक्टरीवर पाहिजे की नाही? काही मालकाचं लक्ष कुठं असतं? मालकाचं लक्ष गोडाऊनवर पाहिजे का फॅक्टरीवर? आणि गोडाऊन कोण असतो? वॉचमॅन असतो. गोडाऊन कोण असतो? आज शेतकरी बागेत गेल्यावर गोडाऊन पाहतो का फॅक्टरी? काय पाहतो? फळं पाहतो का पानं पाहतो? तो म्हणजे तो कोण झाला?
मग वॉचमॅन एवढे पैसे भेटते, नाराज का होता मग तुम्ही? <laughs> मालक व्हा पहिले आपल्या बागेचे, काय व्हा, आणि कॅनॉपी चांगली करा, मस्त माती चांगली करा. आणि हे ज्यावेळेस तुम्ही चांगलं कराल ना, तुमची शेती आपोआप चांगली होईल. फळं आणणं हे आमचं काम नाही, आमचं काम आहे माती चांगली करणं आणि पानं चांगलं तयार करणं. फळं आणणं हे निसर्गाचं काम आहे. म्हणून तुम्हाला मी चार सूत्र सांगितले. कोण आपली परिस्थिती किती गरीब आहे आणि किती श्रीमंत आहे हे झाडाला माहीत नाही, त्यामुळे उधारीमध्ये शेती करू म्हणजे तर ते बी तुमच्यावर उधारीत वागायला शिकत. <laughs> कळलं का? अशा प्रकारे चार गोष्टी लक्षात ठेवा. आणि सर्वात महत्त्वाचं विधी, पथ्य, साधना. विधी म्हणजे दर दोन महिन्यांनी बेसल डोस टाकला पाहिजे माल झाडावर असल्यावर, बरोबर आहे की नाही? तुम्ही जर दर दोन महिन्यांनी बेसल डोस टाकला ना, तुमचं बाग कधीच खंडन होत नाही, एका मागे एक बहार येतच राहतो. मोसंबी संत्र्याची फार मजा आहे, आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर तुम्ही बागेमध्ये बिलकुल केमिकल वापरायचे नाही, अजिबात वापरायचे नाही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोज एक व्हिडिओ पाहिल्याशिवाय झोपायचं. बाग चांगला येऊ नाही तर कसा येऊ, काय बोललो मी? बाग कसा येऊ पण एक व्हिडिओ बघायचा. आणि जर व्हिडिओ पाहायची सवय नाही राहिली नाही तर आम्हाला कोणाला फोनही करायचा नाही आणि आमचे प्रोडक्ट बी वापरायचे नाही. का बरं नाही करायचे मला सांगा? हरिपाठाला यायचं नाही आणि जेवायला यायचं फक्त, याला काय अर्थ आहे का? भजनाला येणार असेल तरच भोजनाला यायचं, खरं आहे खोटं आहे? नाही तर नुसतं भोजनाला येऊन पुण्य मिळेल का? नाही, आमच्या वाटेला पाप येईल. म्हणून अर्धवट वापरू नका, अर्धवट ज्ञान घेऊ नका. सर्वांनी सज्ञान व्हा. पडेगा किसान तो बढेगा किसान. वाचाल तर वाचाल. व्हॉट्सअपवर तुमचे फोटो टाकत चला, व्हॉट्सअपवर तुमच्या अडचणी मांडा, व्हॉट्सअपवरती जे लेख येतात ते वाचत चला. एक दहा मिनटं पंधरा मिनटं दररोज एक तासभर वेळ एस सी टीसाठी काढा. ओके, चालेल? जय S C T Vaidik. Thank you.